नमस्कार, Pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. Pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या राजकीय घडामोडी. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीची रणधुमाळी सुरू. अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी प्रचंड गर्दी. धनंजय सावंत यांचा बंडाचा बिगुल. परंडा भूम तालुक्यात अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल. परंडा तालुक्यात जिल्हा परिषदच्या 3 तर पंचायत समितीच्या 7 जागेवर अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल. राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता. आता बातमी विस्ताराने. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी प्रचंड गर्दी उसळली होती. या निवडणुकीत जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत यांनी बंड पुकारल्यानं परंडा व भूम तालुक्यातील राजकारणाला नवे वळण मिळाले आहे. आमदार तानाजी सावंत यांचे पुतणे असलेले धनंजय सावंत यांनी मतभेद झाल्यानंतर जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक अपक्ष लढवण्याचा निर्णय घेतला असून त्यांच्या या निर्णयामुळे संपूर्ण जिल्ह्यात राजकीय खळबळ उडाली आहे. बुधवार दिनांक 21 जानेवारी रोजी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी धनंजय सावंत गटाकडून परंडा तालुक्यातील डोंजा, सोनारी व जवळा या 3 जिल्हा परिषद गटातून तसेच विविध पंचायत समिती गणांतून अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले. यावेळी धनंजय सावंत, गौतम लटके यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. विशेष म्हणजे धनंजय सावंत यांनी डोंजा व जवळा या 2 जिल्हा परिषद गटातून स्वतःचे अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. मात्र ते नेमके कोणत्या गटातून निवडणूक लढवणार हे स्पष्ट झालेले नाही. यामुळे राजकीय चर्चांना उधाण आलं आहे. जिल्हा परिषद जवळा गटातून धनंजय सावंत, डोंजा गटातून वीरेंद्र पाटील, लोणी गटातून मनीषा भागवत डाकवाले यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला आहे. तर सोनारी पंचायत समिती गणातून रवी मांडवे, डोंजा गणातून नारायण खरसडे, जवळा गणातून बालाजी कातुरे, सागर गाढवे, सिरसाव गणातून संगीता नवले, भाग्यश्री पवार, लोणी गणातून राधा श्रावण गणगे, वडनेर अश्विनी सांगडे, सरस्वती सांगडे, खासापुरी गणातून धनश्री बारसकर यांचे उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले आहे. परंडा तालुक्याबरोबरच भूम तालुक्यातही अपक्ष उमेदवारांचे अर्ज दाखल झाल्यानं तेथील राजकीय गणितेही बदलण्याची शक्यता वर्तवली जात आहे. धनंजय सावंत गटाच्या या हालचालींमुळे सत्ताधारी व विरोधक दोघांनाही नव्यानं रणनीती आखावी लागणार आहे. सर्व पक्ष निवडणुकीच्या मैदानात उतरले असून युती आघाडी यांच्या जागा वाटप अद्याप अनिश्चित झाले की नाही याची माहिती प्राप्त झालेली नाही. दरम्यान सर्वच प्रमुख राजकीय पक्षांकडून जिल्हा परिषदेच्या 5 जागा व पंचायत समितीच्या 10 जागांसाठी उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत. मात्र अद्याप युती व आघाडीचे चित्र अस्पष्ट असल्याने कार्यकर्त्यांमध्ये संभ्रमाचे वातावरण आहे. उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी जागा वाटप, युती आघाडी आणि अंतिम राजकीय समीकरणे स्पष्ट होणार असल्याने सर्वांचे लक्ष आता त्या दिवसाकडे लागले आहे. धनंजय सावंत यांच्या अपक्ष बंडामुळे ही निवडणूक अधिकच चुरशीची होणार असल्याचे चित्र असून परंडा व भूम तालुक्यातील राजकारणात पुढील काही दिवसात मोठे उलथापालथी होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
या बातमीचे प्रायोजक आहेत रियांश आयुर्वेदिक अमृत ज्यूस. निसर्गातील वेगवेगळ्या 42 वनस्पतींपासून तयार केलेले भारत सरकार मान्यता प्राप्त आयुर्वेदिक उत्पादन. मधुमेह, मुतखडा, संधिवात, रक्तदाब, दमा, लकवा, लठ्ठपणा यासह शेकडो आजारांवर गुणकारी ठरलेले उत्पादन. संपर्क मोहन सावंत सर, 8381056064. या बातमीचे प्रायोजक आहेत बॉक्स क्रिकेट टर्फ परंडा. क्रिकेट प्रेमींसाठी 35 फूट उंची असलेला बॉक्स क्रिकेट टर्फ परंडा शहरामध्ये प्रथमच आपल्या सेवेमध्ये चालू झाला आहे. पत्ता बावची रोड, न्यू कॉलेज समोर, परंडा. बुकिंगसाठी संपर्क संकेत सुशील शुक्ला, 8237595982.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Pujyanagrinews ला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.